गेल्या 4 दिवसांपासून भारत पाकिस्तान यांच्या दरम्यान सुरू असलेले युद्ध पाकिस्तानने विनंती केल्याने अखेर शस्त्रसंधी झाल्यामुळे बेलापूर येथील सत्यमेव जयते ग्रुप व बेलापूर ग्रामस्थांच्या वतीने घोषणा देऊन फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. भारत पाकिस्तान दरम्यान गेल्या 7 तारखेपासून युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्याकरिता 9 अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केले. त्याचा परिणाम पाकिस्तानने भारताच्या नागरी वस्त्यांवर हल्ले सुरू केले. त्याचबरोबर आपल्या देशातील अनेक ठिकाणाला ड्रोनच्या साहाय्याने लक्ष्य बनवण्याचा प्रयत्न केला, परंतु भारताच्या सैन्य दलाने हा हल्ला परतवून लावला. पाकिस्तानने भारतावर हल्ला करून निष्पाप नागरिकांच्या घरावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील भारताने संयम राखत केवळ अतिरेकी असलेल्या ठिकाणांवरच हल्ले केले आणि ही बाब जगासमोर आली. त्यामुळे अखेर पाकिस्तानला नमते घेत शस्त्रसंधी करणे भाग पडले. याच घटनेचा बेलापूर ग्रामस्थ सत्यमेव जयते ग्रुपच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान, सैन्य दलाचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी तिरंगा हातात घेऊन सत्यमेव जयते ग्रुप व ग्रामस्थ यांच्या वतीने तिरंगा रॅली काढण्यात आली. त्यानंतर झेंडा चौकात घोषणाबाजी करण्यात आली. त्यावेळी मोठ्या प्रमाणात फटाकेबाजी, आतिषबाजी करण्यात आली. यावेळी बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे, देवदास देसाई, विष्णुपंत डावरे, संजय भोंडगे आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते Suwalal Lukkad, police constable Sampat Bade, Dilip Dayma, Deepkasa Kshatriya, Vilas Nagle, advocate Pandurang Kokane, Babulal Pathan, Bhagirath Mundalik, Zakir Shaikh, Dilip Dudhal, Nandkishor Dayma, Vishal Ambekar, Kiran Gagare, Gopi Dani, Ganesh Magar, Mahesh Kurhe, Sanjay Shinde, Bhausaheb Telore, Pravin Bathiya, Radheshyam Ambilwade, Dilip Amolik, Ajit Sayyad, Mahesh Ohol, Audumbar Raut, Irfan Shaikh, Subhash Mohite, Rahul Malode, Baban Mehetre, Sachin Kanse आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
काही दिवसांपूर्वी भ्याड दहशतवादी हल्ला पहलगाम येथे झाला होता आणि त्यामध्ये आपल्या 26 निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले होते आणि त्याचाच बदला म्हणून 2 दिवसापासून भारताने पाकिस्तान विरुद्ध मोठी आघाडी उघडली होती आणि पाकिस्तानचे जे काही आपल्यावर होणारे हल्ले होते ते परतून लावले होते आणि 2 दिवसापासून आपले भारतीय सैन्य पाकिस्तानवरती अटॅक करत होते, हल्ला करत होते आणि त्याला घाबरूनच आज पाकिस्तानने भारताला शस्त्रसंधीची विनंती केली आणि युद्ध थांबवावं अशी विनंती केली आणि या युद्धामध्ये आपला खऱ्या अर्थाने विजय झालेला आहे आणि त्याचा विजय उत्सव आपण आपल्या सत्यमेव जयते ग्रुप आणि बेलापूर ऐनतपूर ग्रामस्थांच्या वतीने आज या ठिकाणी साजरा करत आहोत. या निमित्तानं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि आपल्या तीनही सैन्य दलाचे प्रमुख आणि तीनही सैन्य दलाचे सैनिक या सगळ्यांचं जेवढं करावं तेवढं कौतुक थोडं आहे आणि ही गोष्ट आपल्या सगळ्या भारतीयांसाठी अभिमानाची आहे. या निमित्तानं मी आपल्या सगळ्या सैन्य दलाला त्यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो आणि जे सैनिक यामध्ये दुर्दैवानं मृत्युमुखी पडले त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या शहीद झालेल्या सैनिकांसाठी आणि जे पहलगाम येथे नागरिक मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली व्यक्त करण्यासाठी आपण एक मिनिट शांत उभं राहायचं.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी देविदास देसाई, बेलापूर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50% सूट, औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.